बघा, अशा प्रकारे ना लक्ष्मीपूजन झालेले आहे. बघा, अशी लक्ष्मीपूजन मांडलेले आहे. बघू शकता या ठिकाणी. बघा, असे केळीचे पानं लावलेले आहेत, असे केळीचे झाडं लावलेले आहेत हा. आणि आतमध्ये बघा महालक्ष्मीचे फोटो आहे, बघू शकता या ठिकाणी. अतिशय छान असे पूजा मांडलेली आहेत. बघा, या ठिकाणी इथं फळा आहे. हेच याचं खूप मोठं महत्त्व असते. आज लक्ष्मी फळा म्हणजे जे एक लक्ष्मी असते. बघा, हे आज ह्या फळाला खूप महत्त्व असतं. हीच लक्ष्मी असते घराची ही. बघा, हे आमचं लक्ष्मीपूजन कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. बघा, मधुबालाने केलेली आहे लक्ष्मी ची. बघा कसं दिसते हे डेकोरेशन. बघा, लक्ष्मीची पूजा कशी वाटते. आणि लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. बघा, अशा प्रकारे लक्ष्मीपूजन झालेले आहे.
बघा, इथं आमची फोटो महाकाली देवी आहे. बघा, फोटो पण ला आज हार घातलेले आहे असं. बघा कसे दिसते फोटो. आणि इकडं आहे, हे पण महाकाली देवी आहे. इथं पण फोटो घातलेले आहे. वरती लावलेले आहे.
त्याने इथं फटाके फोडायला का? इकडं बघा.
इथं बघा ठेवलेले आहे. पूजा करायची कॉम्प्युटरची सर्व. बघा, मधुबाला इकडे आहे. बघू शकता, असे घरात डेकोरेशन केलेले आहे, लाइटिंग वगैरे. हे आमचं बोर्ड आहे बघा बिझनेसचं.
तिथं जाय ना, खाली फेक, इथं का फेकू? कचरा कचरा नुसतं माणसाला पायाला कच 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 कच. घरात जा. जा तिकडं पलीकडे जा.
बघा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा.